अकोला जिल्ह्यात शालेय पाठ्यपुस्तकांचे वितरण सुरू असताना काही जिल्हा परिषद शाळांमधील शिक्षकांनीच पाठ्यपुस्तकांवर आसन मांडले. ज्ञानदात्यांकडूनच असा प्रकार घडल्याने पालकांमध्ये संतापाची भावना आहे. अकोला जिल्ह्यातील शाळांमध्ये नवीन शैक्षणिक सत्र सुरू होण्याआधी शासनाच्या वतीने जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये शालेय पाठ्यपुस्तकांचे वितरण सुरू आहे. मात्र या वितरण प्रक्रियेदरम्यान घडलेला प्रकार अत्यंत लाजिरवाणा आहे. काही शिक्षकांनी वितरित करण्यात आलेल्या पाठ्यपुस्तकांवरच आसन मांडून आपला कामाचा हिशेब लिहिण्याचे दृश्यमान झाले. विद्यार्थ्यांना ज्या पुस्तकातून ज्ञान मिळणार आहे त्याच पुस्तकाचा असा उपहासात्मक वापर करणे हे शिक्षकीपणाच्या मूल्यांना काळीमा फासणारे आहे. भारतात गुरुला देव समजले जाते, पण अशा प्रकारांच्या वर्तनामुळेच आजच्या काळात शिक्षण आणि शिक्षक दोघांचीही प्रतिमा मलिन होत आहे. शालेय अभ्यासक्रम आणि गुणवत्ता शिक्षणाचा प्रचार करणाऱ्या शिक्षकांकडूनच जर अशी वागणूक मिळत असेल तर विद्यार्थ्यांना संस्कार आणि ज्ञानाची खरी शिकवण कोण देणार, हा प्रश्न उपस्थित होतो. शिक्षण विभागाने याची गंभीर दखल घेऊन अशा शिक्षकांवर शिस्तभंगाची कारवाई करावी अशी मागणी पालक आणि नागरिक करत आहेत. विद्येच्या मंदिरात पाठ्यपुस्तकांवर पाय ठेवणाऱ्यांना आता स्वतः शिक्षण घ्यावे लागेल हे या प्रकारातून स्पष्ट होत आहे. शासकीय शाळांमध्ये मूल्य शिक्षणाचा अभाव किती मोठा आहे हे या घटनेतून पुन्हा अधोरेखित झाले आहे.